नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम ठाकूर. आज आणखीन एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज मी आपल्या पालघरपासून अवघ्या सात आठ किलोमीटरवर शिरगाव हे गाव आहे आणि शिरगाव गावामध्ये खूप प्राचीन असा एक किल्ला आहे. त्या किल्ल्याची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. चला तर बघूया आपण ह्या किल्ल्याची थोडक्यात माहिती घेऊया. हा तर मित्रांनो, हा आहे शिरगावचा किल्ला. आता आपण त्याच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. इसवी सन सोळाशेच्या दरम्यान पोर्तु पोर्तुगीजांनी कोकणातील समुद्रमार्गे जी वाहतूक चालायची त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी समुद्रकिनारी खूप सारे किल्ले बनवले होते. त्यापैकी हा एक किल्ला आहे. असेच किल्ले आपल्याला इकडे माहीम, त्याच्या पुढे केळवा, त्याच्याही पुढे गेलं तर मग वसईचा किल्ला, इथे पुढे मग दमनपर्यंत असे भरपूर किल्ले ह्या समुद्रकिनाऱ्यावर पूर्ण कोकणापर्यंत असे हे पोर्तुगान पोर्तुगीजांनी बांधले होते. त्यापैकी हा एक किल्ला आहे. ह्या किल्ल्याच्या इतिहास असा आहे की सोळाशे इसवी सन सोळाशेच्या दरम्यान ह्याचे बांधकाम झालेले होते. त्यानंतर मग चिमाजी आप्पांनी पोर्तुग पोर्तुगी पोर्तुगीजांकडून हा किल्ला घेण्यासाठी ह्या किल्ल्याला वेढा घातला होता, परंतु ते त्याच्यामध्ये यशस्वी झाले नाही. पोर्तु पोर्तुगीजांनी तो वेढा मोडीत काढला. त्याच्यानंतर काही काळाने सतराशे एकोणचाळीसला मराठ्यांनी हा किल्ला जिंकला होता आणि त्याच्यामध्ये काही बदल केले होते. त्याच्यानंतर मराठ्यांकडून पुन्हा इंग्रजांनी हा किल्ला घेतला होता. तर चला आता बघूया ह्या किल्ल्याविषयी. किल्ल्यात आता आपण प्रवेश करूया. हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ हा एक मोठा टेहळणी बुरुज आहे. असं मुख्य प्रवेशद्वारामधून आपण प्रवेश केल्यानंतर आपण बघू शकता इकडे एक छोटीशी खोलीसारखी आहे. त्याच्यानंतर पुन्हा आतमध्ये गेल्यावरती हा द्वितीय प्रवेशद्वार आहे. हा द्वितीय प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये गेल्यानंतर आपण किल्ल्याच्या मध्यभागी पोचतो. ह्याप्रमाणे साधारण आतून आहे ना किल्ल्याचं हे दृश्य दिसतं. किल्ल्यामध्ये इकडे एक पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून एक छोटीशी विहीर इकडे बांधलेली आहे. ही विहीर मराठ्यांनी बांधली होती अशी इतिहासामध्ये नोंद आहे. आपण बघू शकता ह्या विहिरीमध्ये आत्तासुद्धा किती छान पाणी आहे. तर असा हा शिरगावचा किल्ला आहे. आता आपण किल्ल्याच्या वेगवेगळ्या जागा एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया.
आता आपण प्रवेशद्वारातून आत आल्यावर उजव्या बाजूला आले की इथे एक पायऱ्या आहेत आणि इथे पाटी लिहिली आहे इतिहास साक्षी तोफ. ते हे इथून असा एक रस्ता आहे. या पायऱ्यांवरून वर गेल्यानंतर तिकडे बहुतेक तोफ असणार आहे. तोफगाड्याचे पावित्र्य राखा. तर हीच ती जागा आहे. इथे आपण बघू शकता ही तोफ आहे, परंतु आता पावसामुळे त्या तोफेचं काही नुकसान होऊ नये म्हणून ती झाकून ठेवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे इकडे तोफ आहे ही. हा किल्ल्याचा ईशान्येकडचा बुरुज आहे आणि ह्या बुरुजावरतीच ही तोफ ठेवलेली आहे. आपण इथं बघू शकता. इथे आपण नंतर कधीतरी बनवूया एक स्पेशल व्हिडिओ शिरगाव बीचचा. पुढे गेलं की खूप सुंदर असा बीच आहे. ही बीचवर जाणाऱ्या लोकांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर असा बीच आहे. नारळीची झाडं, सुरूची झाडं आणि ह्या बीचचं वैशिष्ट्य म्हणजे इकडे जी वाळू आहे ती व्हाईट आहे. सफेद कलरची वाळू असल्यामुळे खूपच सुंदर बीच आहे. आणि हा असा ईशा ईशान्येकडचा किल्ल्याचा बुरुज आहे. हे आपण बघू शकता इकडे छोटे छोटे होल केलेले आहेत, जे पूर्वीच्या काळी पोर्तुगीजांनी हे केलेले आहे. परकीय आक्रमण जर झालं तर त्यांच्यावरती बंदुकीच्याद्वारे प्रहार करण्यासाठी, बंदुकीच्याद्वारे अटॅक करण्यासाठी हे अशा प्रकारचे बुरुजाला होल केलेले आहेत. इथूनच आपण आता पुढे जाणार आहोत. आपण हे बघू शकता की हे सैनिक होते, त्यांच्यासाठी राहण्यासाठी ह्या एक प्रकारच्या खोल्या बनवलेल्या होत्या. सैनिकांसाठी राहण्यासाठी ह्या खोल्या होत्या. इकडे सलग अशा चार खोल्या दिसत आहेत. आपण बघू शकता हे या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे किल्ला अजूनपर्यंत अगदी अबाधित आहे पूर्वीप्रमाणेच. ही बाहेरील तटबंदी आहे किल्ल्याची. बाहेरील तटबंदी, बाहेरच्या बाजूचं जे कंपाऊंड आहे तेही आपल्याला इथून बघायला मिळते. आपण असेच पुढे जाऊया.
हे आपण बघू शकता, अशा चार सैनिकांसाठीच्या खोल्या इकडे आहेत. इथून पुढे गेले की इथेही वर वर चढण्यासाठी पायऱ्या आहेत, परंतु त्या पायऱ्या सध्या थोड्याशा हे, हे झालेल्या आहेत, तरी पण आपण चढू शकतो. पण व्हिडिओ बनवता बनवता रिस्क नको घ्यायला, म्हणून मी दुसऱ्या बाजूने जाणार आहे तिकडे. तर अशा सलग चार पाच खोल्या आहेत सैनिकांसाठीच्या. आणि इथून आता इथे आलं की इथून पुन्हा खाली उतरण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. आता आपण इथून खाली जाऊया. हे बघा, ह्या अशा प्रकारच्या खोल्या आहेत. खोलीमध्ये जाण्यासाठी हा प्रवेशद्वार आहे. आपण बघू शकता इथे लिहिलेलं आहे सैनिकांसाठी निवासस्थाने, सैनिकी निवासस्थाने. तर असे हे उजवीकडे हे अशा खोल्या आहेत. त्यानंतर आपण आणखीन पुढे जाऊया. इथे बघा, हे प्राचीन शौचालय. त्यावेळी सुद्धा इतक्या प्राचीन काळामध्ये सुद्धा इकडे किल्ल्यामध्ये शौचालयाची व्यवस्था होती. आपल्याला मी इकडे दाखवतो, आपण पाहू शकता. आता हे मोडकळीस आलेलं आहे, पण पूर्वी हे सुस्थितीतलं शौचालय होतं. इथून पुढे पुन्हा आता शिड्या आहेत. आता आपण आलोय किल्ल्याच्या भक्कम गोलाकार बुलंद बुरुजाजवळ पोचलेलो आहोत.
आपण पाहू शकता हा किल्ल्याचा गोलाकार बुरुज आहे. आणि इकडून एक भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग सरळ किल्ल्याच्या बाहेर पाठच्या बाजूला निघतो. आपण पाहू शकता किल्ल्याच्या चौफेर असे बंदुकींनी गोळीबार करण्यासाठी होल केलेले आहेत. आणि मध्ये मध्ये बसण्यासाठी जे ड्युटीवर सेंट्री गार्डसाठी असतात त्यांच्यासाठी बसण्यासाठी हे अशा प्रकारचे आसनं बनवलेली आहेत. आपण बघू शकता किती सुंदर किल्ला अजूनपर्यंत आहे हा. कुठेही किल्ल्याची तटबंदी अजूनपर्यंत ढासळलेली नाही आहे. खूपच तु सुस्थितीमध्ये हा किल्ला आहे अजूनपर्यंत.
कामदार.
आता आपण आहे हे किल्ल्याची सर्वात उंच जागा आहे. किल्ल्याचा वायव्येकडील टेहळणी बुरुज आहे. आपण बघू शकता ह्या टेहळणी बुरुजावरून लांब लांबकडे लांब लांबपर्यंत आपण बघू शकतो. पूर्वीच्या काळी ही सुरूची झाडं इकडे नव्हती बहुतेक. आणि बघू शकता आपण इकडून समुद्र, तर समुद्रातून कुठलं परकीय आक्रमण होते किंवा काय, किंवा समुद्रात कुठल्या प्रकारच्या हालचाली चालू आहेत, कोणाची वाहतूक चालू आहे, ह्याच्यावरती इथून व्यवस्थितरित्या लक्ष ठेवण्यात येत होतं. आणि त्याच कामासाठी पोर्तुगीजांनी हे असे छोटेखानी किल्ले बांधले होते. हा बघा समुद्र. आता आपण जाणार आहोत त्या टेहळणी बुरुजावरती. प्रवेशद्वाराजवळ जो टेहळणी बुरुज आहे त्या टेहळणी बुरुजावर आपण जाणार आहोत. हे बघा, पूर्वीच्या काळी इथून पण उतरण्यासाठी ह्या पायऱ्या होत्या. आता थोड्याशा जीर्ण झालेल्या आहेत सदरच्या पायऱ्या, परंतु अजूनही आपण त्याच्यावरून उतरू शकतो. ही आणखी एक खोली आहे. इथून डायरेक्ट विहिरीजवळ उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. हे आहे नक्षीपूर्ण दालनाचे अवशेष. आपण बघूया हे नक्षीपूर्ण दालन.
हे बघा, आपण बघू शकता खूप सुंदर असा डिझाईन काढलेल्या होत्या इकडे. हा एक टेहरणी टेहळणी मन मनोरा आहे. इथल्या पायऱ्या जरा तुटलेल्या आहेत तरी सांभाळून चढावं लागते. हे बघा, हा सुद्धा एक उंच असा टेहळणी बुरुज आहे. पलीकडच्या साईडला सातपाटी आहे. ते समुद्र किनारा जो दिसत आहे सातपाटी, तो समुद्र जो दिसत आहे तो सातपाटी बाजूचा समुद्र आहे. तो का मगाशी आपण तो जो बुरुज पाहिला गोलाकार बुरुज, ह्या टेहळणी बुरुजावरून बघा किती सुंदर दिसतोय तो. अतिशय गोल असं सर्कल सुबकप्रमाणे बनवलेलं आहे. ही त्यावेळेसची कार्यालयीन दालने होती, म्हणजे ऑफिसेस होती, ऑफिसेस. हे आपण बघू शकता, छोटीशी ऑफिस होती त्यावेळेसची. आणि हा एक तिकडे बघा स्टेज सारखा बनवलेला आहे. मला वाटतं पूर्वीच्या काळी जर काही सांस्कृतिक कार्यक्रम होत असतील तर ह्याचा स्टेजसारखा वापर होत असावा बहुतेक. आणि या स्टेजवरून पण त्या वरच्या खोलीमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे.
हा गोल बुरुजाजवळचा हा जिना आहे, त्याच्या खालच्या बाजूला गेल्यानंतर इकडे ह्या दोन साठवणीच्या खोल्या आहेत. पूर्वीच्या काळी शस्त्रास्त्रे वगैरे साठवण्यासाठी बहुतेक ह्याचा वापर होत असावा. आणि जो गोल बुरुजामधून जो भुयारी मार्ग होता तो डायरेक्टली ह्या साठवणीच्या खोलीमध्ये येतो. म्हणजे आपल्याला माहिती पडू शकते की ह्या ठिकाणी शस्त्रास्त्र साठवण्यात येत असतील बहुतेक. आणि जेव्हा केव्हा गरज असेल तेव्हा डायरेक्ट गोल बुरुजातून त्या भुयारी मार्गाने उतरून ह्या शस्त्रास्त्राच्या खोलीमध्ये येण्यासाठी हा एक रस्ता होता. मी मगाशीच आपल्याला सांगितलं की हा किल्ला जेव्हा पोर्तु पोर्तुगीजांकडून मराठ्यांनी घेतला, ताब्यात घेतला, तेव्हा त्याच्यामध्ये काही आपल्या त्या संस्कृतीनुसार बदल करण्यात आले होते. त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे इथे प्राचीन काळात बांधलेलं तुळशी वृंदावन आहे. आपण बघू शकता हे तुळशी वृंदावन, हे तुळशी वृंदावन आहे आणि एक स्मारक स्थळ, तुळशी वृंदावन व स्मारक स्थळ, हे स्मारक स्थळ आहे. आपण इकडे बघू शकता शिवाजी महाराजांची फोटो इथे ठेवण्यात आले आहेत. आणि इथूनच असं पुढे गेल्यानंतर ही स्मारकाच्या पुढे गेल्यावर इथे सुद्धा दोन छोट्याशा खोल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा बहुतेक शस्त्रास्त्र साठवण्यात येत होती. कारण आपण बघू शकता की प्रत्येक बुरुजाच्या खालच्या बाजूला अशा ह्या खोल्या बांधण्यात आलेल्या आहेत. तर ह्या खोल्या बांधण्याचा मुख्य उद्देश बहुतेक शस्त्रास्त्र साठवण्यासाठीच असावा. ही किल्ल्याची बाहेरची बाजू आहे. आपण बघू शकता किल्ल्याची तटबंदी अजूनपर्यंत जशीच्या तशी अबाधित आहे. तर मित्रांनो, चला पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.